दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर घोटी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. इगतपुरी तालुक्यातील कावनई आणि शेनवड बुद्रुक या ठिकाणी जंगल परिसरामध्ये लपवून ठेवलेल्या गोवंश जनावरांना Nashik ग्रामीण police व घोटी पोलिसांनी कारवाई करत ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की घोटी पोलिसांनी police ठाणे हद्दीतील कावनई आणि शेनवड बुद्रुक या दोन्ही ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये त्रेपन्न गोवंश जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाण्यात येणार असल्याची माहिती घोटी पोलिसांना मिळाली होती. याच पार्श्वभूमीवर police पथकाने धाड टाकून त्रेपन्न गोवंश जनावरे ताब्यात घेऊन त्यांची पांजरपोळमध्ये रवानगी केली आहे. या दोन्ही कारवाईत आरोपी सिद्धार्थ शिंदे आणि नझीर शेख हे दोन्ही फरार असून आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी पथक तयार केलंय. दरम्यान आणखी काही ठिकाणी अशा पद्धतीने कत्तलीसाठी गोवंश जनावरे लपवून ठेवण्यात आली आहे का याचा तपास देखील police करीत आहे. दरम्यान या संदर्भात घोटी police ठाण्यामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा सुधारणा दोन हजार पंधराचे कलम पाच अ पाच ब नऊ प्रमाणे सहा लाख एकोणसाठ हजार किमतीचे त्रेपन्न गोवंश जनावरे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले मिळून आले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल धुमसे व इतर police कर्मचारी करीत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.